वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पेठ तालुक्यातील करवळपाडा या ठिकाणच्या मालकी हक्काच्या शेतजमिनीत दुसऱ्या शेतकऱ्याने जबरदस्तीने अतिक्रमण केल्याप्रकरणी न्याय मिळत नसल्याने अखेर जिल्हाधिकारी नाशिक यांना निवेदन. अर्जदार केशव सीताराम बोरसे, राहणार पायरपाडा, तालुका पेठ, जिल्हा नाशिक यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद केल्याप्रकरणी माझ्या हक्काच्या शेतजमिनीत सामनेवाले अतिक्रमण करणारे विठ्ठल सीताराम जाधव, राहणार करवळपाडा, तालुका पेठ, जिल्हा नाशिक यांनी माझ्या गट नंबर 240 या जमिनीत जबरदस्तीने अतिक्रमण करून माझ्या हक्काचे शेत जमीन बळकावण्याचा प्रयत्न करीत आहेत. ही जमीन मला फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून मिळालेली आहे. सदर जमिनीचा माझ्याकडे माझ्या नावाचा खाते उतारा देखील आहे आणि मी त्याची रीतसर पावतीसुद्धा भरत आहे. त्या शेत जमिनीत माझे घर आहे, तसेच मी विहीरसुद्धा बांधलेली आहे. परंतु सामनेवाले यांनी तेथील मालकी विकत घेतली होती आणि त्या मालकीच्या जागेवर ते हक्क बजावत आहेत. त्यांच्याकडे या जागेचा कुठलाही पुरावा नाही, तरीसुद्धा ते हक्क बजावत आहेत. त्याबद्दल मी हर्सुल पोलीस स्टेशन तसेच रेंज फॉरेस्ट ऑफिस या ठिकाणी वारंवार तक्रार करून सुद्धा अद्यापपर्यंत मला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही. तसेच पेठ येथील तहसील कार्यालयात सुद्धा अर्ज देऊन मला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही. सर्व डिपार्टमेंट सामनेवाले विठ्ठल सीताराम जाधव यांना पाठीशी घालून माझ्या विरोधात भडकवण्याचे काम करतात. त्या संधीचा फायदा घेऊन सामनेवाला तसेच त्याच्या घरातील मंडळी आणि नातेवाईक हे मला आणि माझ्या घरातील कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी सुद्धा देत आहेत. त्यामुळे माझ्या जीवितास धोका असून मी माननीय जिल्हाधिकारी साहेब नाशिक यांना माझ्या सुरक्षिततेसाठी न्याय मागण्यासाठी तसेच माझ्या मालकी हक्काचे शेतजमीन मला मिळवून द्यावी यासाठी निवेदन देत आहे. आणि सामनेवाला विठ्ठल सीताराम जाधव तसेच त्याच्या कुटुंबातील इतर सदस्य यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी ही विनंती करीत आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
नाव सांगा आपलं.
माझे नाव केशव सीताराम बोरसे, मुक्काम नाचलोंडी, पायरपाडा. मी ह्या गावी कायमचा रहिवासी आहे आणि त्या ठिकाणी मला फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून 2 एकर जागा मिळालेली होती. पण आत्ता ती जागा मिळाल्यानंतर मी विहीर काढली, घर बांधलं, पण शेजारच्या माणसांनी एक दुसरी मालकी विकत घेतली आणि ती जागा बळकवण्याचा तो प्रयत्न करत होता.
शेजारच्या माणसाचं काय नाव आहे?
विठ्ठल सीताराम जाधव. हा त्याच्या बायकोला पुढं पाठवून मारामारी, दादागिरी करायला बायकोला पाठवतो पुढं आणि त्याच्यामुळं मला भीती वाटायला लागली, त्यांच्यापासून मला धोका आहे. तेव्हा त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे.
अर्ज कुठं कुठं दिले तुम्ही?
अर्ज फॉरेस्ट डिपार्टमेंटला दिलेला आहे, पोलीस स्टेशनला कळवलं आहे दोन वेळेस. पण त्याबद्दल पोलिसांनी किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटनी कुठली दखल घेतलेली नाही आजपर्यंत. तेव्हा मला आज इथं नाशिकला जिल्हाधिकारी कार्यालयापुढे येऊन हे निवेदन देण्यासाठी मी आलो आहे. तेव्हा मला न्यायदेवतेने योग्य न्याय द्यावा आणि समोरच्या माणसावर कठोर कारवाई करावी ही मी विनंती करतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.